अक्षयने आणलाय चांगल्या साईजचा चिंबोडा. कडक काढलास रे. हा सरस, अक्षय बोलल्याप्रमाणे बघा कुर्लीच आली. सरस सरस काम, मस्त. अरे अरे जाऊन नको दे बाबा. या या, शब्द शब्द कडक आहे.
आपल्या शब्दाला
बघा मित्रांनो, मस्त दुसरी कुर्ली. आया आया, आला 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 आला, कुर्ली आली, कुर्ली. हे बघा जाऊ. नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पटेल आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं Alibagchakoli हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा आलो ते म्हणजे पगोलांच्या साहाय्याने चिंबोडी पकडायला. तर आज जी लोकेशन अशी बाराची परिसरात होणार आहे. तर समोर बघू शकता लोकेशन पूर्ण घनदाट असं म्हणजे मॅनग्रोव्ज आहेत. तर मित्रांनो, आज बघूया किती चिंबोडी लागतात. आता सध्या पाणी आलंय नाही, समोर बघू शकता पाणी का आलंय नाही. पाणी आलं तर आपण पगोल्या टाकून घेऊ. पहिला तर बांधतोय असा असा बघा, इकडे समोर अक्षय आलेला आहे, पार्टनर असा बांधायला बसलाय. का आज आहे का चिंबोडी?
आज लागणार 100%.
आज का आणला असा आपण?
आज कोंबडीचे पाय आणलेले आहेत आपण.
हे बघा समोर बघू शकता पाय. आणि किती पगोल्या आणल्यात आपण?
25 पगोले आणलेले आहेत.
25 पगोल्या, म्हणजे सरासरी आपल्याला 10 ते 15 चिंबोडी 100% लागायलाच पाहिजे. काय वाटतंय?
100% लागणार.
हां, तर व्हिडिओला खूप मजा येणार आहे. जरी चॅनलवर जर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला आता असा बांधायला मी पण बसतोय. आपल्याला बांधायचे आहेत, नंतर पगोल्या टाकायचे आहेत. तर आपल्या पगोल्यांचे असा बांधून झालेले आहेत आणि आता त्या म्हणजे टाकायला चालले पगोल्या. समोर हा बाराचा परिसर म्हणजे भरपूर घनदाट जंगल आहे, त्याच्यात पगोल टाकायला आलोय. तर बघूया आज काय लागते ते आपल्याला. प्रयत्न तर 100% करणार आहोत लागण्याचा. इकडे पगोला अक्षय घेऊन आलाय आणि पाणी पण आलेलं दिसतंय इथे तोंडाजवळ. मॅनग्रोव्ह बघा कसले वाढलेत, एक एक किती मजबूत मॅनग्रोव्ह आहेत बघा. तर जेवढी चिंबोडी लागतील तेवढी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ तरी लॉंग होणार आहे, तरी व्हिडिओ स्किप न करता पहा. आपला पहिल्या पगोलीचा डेस्टिनेशन आलेला आहे आणि पाणी पण आलेलं आहे. त्या ठिकाणी पगोली टाकायची आहे. हा बघा पाणी पण आलेलं आहे, आत्ताच चालू झालेलं आहे पाणी. तर आता टाकून घेऊ. तर पहिली पगोली चालले पाण्यात.
मनुष्य
तर पहिली पगोली टाकलं आहे, अशा टाकणार आहोत आपण पगोल्या. आता पगोल्या टाकत का दाखवत नाही, पाणी आलेलं आहे, आमची पण घाई उडणार आहे. तर चला आता उकवतानाच दाखवतो डायरेक्ट. चला तर फायनल मित्रांनो वेळ झाला आहे ते म्हणजे पगोल्या उकवण्याचा. तर जवळपास अर्धा तास बसलो आणि आता पगोल्या चालू उकवायला. तर बघूया काय भेटते. लागायचा प्रयत्न करू म्हणजे भेटतील असं वाटतंय, बघू. ही पहिलीच पगोली. हा कडाक. चला मीडियम साईजची, म्हणजे सुरुवात चांगली झालेली आहे. रिकामी काढ चाल सरास.
थापी आहे, एक बरी, एक बरी आहे, थापी आहे, दोन गेली.
पापे आहे काय बारीक? हा दोन आल्यात, एक गेली एक आहे. ठीक आहे चला घेऊ आपण, जेवायला पाहिजे. मस्त समीकरण चाललेलं आहे. तर बघूया आणखीन
मला तर वाटतं आपल्याला आता कुर्ली असेल,
कुठले असेल. चल काढ चल.
100% कुर्ली आहे.
हा सरस अक्षय बोलल्याप्रमाणे बघा कुर्लीच आली. काय जबान तरी काय आहे, सरस जबान आहे.
बघितला जबान आपली.
अक्षयची गॅरंटी तरी काय होती, कुर्ली बोलल्यानंतर कुर्लीच आली. तर मस्त लागली आता कुर्ली एक, तुम्ही जर बघितली असाल तर. आणखीन पुढे आधी बऱ्याच पगोल्या आहेत आपल्या, काढू आज जेवायला 100%. काढ चल. हा सरस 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 काम मस्त. अरे अरे जाऊ नको दे बाबा. चला सुरुवात झाली मस्त. हा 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 कुर्ली सरास.
लाल डांगींची कुर्ली ही बघा, सरस चिंबोडा आलेला आहे काम 25 प्रमाणे. आपल्या शब्दाला
या या शब्द शब्द कडक आहे. बघा मित्रांनो मस्त दुसरी कुर्ली, चांगला काम झालेला आहे आमचा. बऱ्याच पगोल्या उकवायच्या आहेत. तर चला पुढे बघू.
टॉप करा.
हे बघा मित्रांनो पाणी तर बघा लगेच पटकन भरला. जसं जसं भरत चाललाय तसं तसं पगोल्या पण खाली येत चालला. म्हणजे बघा पाण्यात जायला लागते उकवायला. काय नाही
काम 25.
या या बारीक आहे.
ही बघा, ही आम्ही मोठी झाल्यावर पकडायला येणार पुन्हा एकदा.
हिला रिलीज करणार आहात. तुम्हाला जर भेटली तर नक्की सोडा. जागा बघा मित्रांनो, जागा की चिंबोडी. ही बघ समोर बघ, ही बघ पगोली, ही बघ. काढ चल. घे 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 घे.
गुटके चालली.
हे बघा दोन आले. हां सरस
सरस मध्ये ढेंग्या बघा.
सरसमध्ये काढ. आहे आहे दोन कडाक. हा सरस
आता अक्षय, मला असं वाटतंय की या पगोलीला ढेंग्या आहे,
असायलाच पाहिजे. काढ चल. आया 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 छोटा वाला आहे.
ढेंग्याच आहे पण छोटावाला आहे, छोटावाला आहे पण ढेंग्या आहे.
दे घ्या सरस.
हा बघा छोटावाला.
ठीक आहे, चला आपण जेवायला घेणार आहोत. लागतात हे बोर्ड तेवढंच बस झालं. तर आपला पहिला उपवास झालेला आहे. तर तुम्हाला दाखवतो किती चिंबोड लागलीत. बऱ्यापैकी लागली. त्याच्यात 2-3 मोठी चिंबोड आहेत, म्हणजे कुर्ले आहेत. अक्षय तिकडे बांधायची सुरुवात केली. अक्षय किती 10-12 लागले का आपल्याला पहिल्या उपवाला?
हो, 8-9 आहेत.
8-9 आहेत. हे बघ त्यात आहेत, अर्धी बांधून टाकलीत. इकडे बांधण्याचं काम चालू आहे. कशी बांधायची आहे ते तुम्हाला माहिती आहे मित्रांनो. आणि ते आपल्या पिशवीत पण आहेत. पहिली नेताना पिशवी नेली. तर बघा ह्याच्यात 4-5 आहेत, म्हणजे 10 ते 12 आहेत चिंबोडी. हे बघा बांधून झालं आहे कुर्ली. तर मित्रांनो दुसऱ्या उपवाला सुरुवात करतोय. अक्षय चालला पुढे. इकडे आपलं पहिलं बघूया आहे. चल काढ ढेंगे. पाणी पण मरलं आहे भरपूर, बघू शकता तुम्ही. जेव्हा आलो तेव्हा पाणी पूर्ण खाली होता, आता बघा किती भरलं आहे. काढ चल. बघोली बघा कुठे गेले. एवढे ढेंग्या दोन झाल्या कुर्ल्यान. चढपा. हा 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 हा.
बारीक बारीक
ठीक आहे चला, मीडियम साईज. सावका सावकाच चाललाय, कारण इथे जायला पण रस्ता नाही. बघूया काय ढेंग्या घेऊन या. काय नाही येत ना. बघा काय मित्रांनो चाललंय. आहे काय छोटी मित्रांनो, सावकाश जायला. चल डकू, काला काला बिलात ना आलेला. I I आला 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 आला. कुठले आली, कुठले आली मित्रांनो. बोलल्याप्रमाणे सरास काढलास काम.
काम 25.
25 मित्रांनो बोलल्याप्रमाणे मित्रांनो या खुशीला जास्त करून कुर्ल्यांची खुशी आहे म्हणतात असं ते ना. आहे काय? हाय हाय मित्रांनो, हाय. छोटी साईज आहे, पडली. ज्या पगोळे टाकलेत ते पूर्ण बघा, परिसर बघू शकता, पूर्ण घाणीत टाकलेत कारण चिंबोडा लागण्यासाठी. बघूया काय लागते ते. हा आले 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 आले, ये ये बरं आले शी.
बऱ्यापैकी आहे.
बरं
चला.
काय हे शर्तीचा प्रयत्न. चिंबोडी पाहिजे मग काय, चिंबोडी चाहिए आ जाओ, इस बार में चाहिए चिंबोडी आ जाओ.
आणि ही कुर्ली,
हा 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 आले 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 कुर्ली.
एक नांगेवाली कुर्ली,
समोर बघू शकता जागा तशी आहे, कशा अक्षर जागेत टाकले सरस.
काम 25 प्रमाणे.
घे वाढ घे,
रशी कुठं आहे?
काहीतरी पाहिजे हो. आओ टाव घ्या.
हाय,
हा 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 कुर्ली. चलो नव्हते केली पण अक्षयने आणलाय चांगल्या साईजचा चिंबोडा. कडक काढलास रे.
काम 25 पडला असता काम 26 मध्ये.
25 26 गेली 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 गेली, घालवलीस घालवलीस. जाऊ दे चल, घे घे घे.
घे
हा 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 आले आले आले, डांबा आले डांबा सरसमध्ये.
डांबा आली.
हाय काय, हाय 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 हाय, कुर्ली आलेली आहे कुर्ली. मित्रांनो इथं जवळपास 7 पोगळ टाकलेत आपण, 6 पोगल्या एकेच ठिकाणी. तर बघूया काय लागतंय. ते खांडी गेलेले आहेत, तिथे पाणी आलेलं आहे, तर बघूया काय लागतंय त्या. उकव चल उकव. पहिली रिकामी, दुसरी राहू दे राहू दे उकव, दुसरी पण रिकामी. हा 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 आले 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 आले, कुठले आले चांगल्या ह्याचे. तर मित्रांनो फायनली आपली पगोल्यांची फिशिंग ही कंप्लीट झालेली आहे. तर जवळपास आपल्याला मस्त चिंबोडी लागली, जेवायला तर फत्ते काम झालं आहे. तर समोर बघू शकता किती चिंबोडी लागली.
हे बघा, जवळपास 20 असतील ना अक्षा? आपण 10 ते 25, आपण 10 ते 15चा टार्गेट ठेवलेला, 25 आपल्याला चिंबोडी लागली.
हां, 25 एक चिंबोडी.
तर दोनच पालवण्या भेटल्या आणि पाणी भरपूर भरला आणि लगेच ओटी लागली. तर दोन पालवण्यात 25 एक चिंबोडी 25 पगोल्यांना जाम झाले. तर मित्रांनो, दाखवायचा एवढाच प्रयत्न होता की आपल्या पगोल्यांच्या सहाय्याने कशी चिंबोडी पकडली जातात आणि आपल्या बाराच्या परिसरात कशी चिंबोडी भेटतात हे दाखवण्याचा प्रयत्न होता. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल जाऊन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया असे नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.